Hello friends, I am your friend Niranjan and you are watching my channel Niranjan S. Lagare. मित्रांनो, ही आहे अंधार बावडी. इथे आत गेल्यानंतर आपण पाहू शकतो इथे काही खोल्या आहेत. तर या खोल्या सैनिकांना राहण्यासाठी होत्या. हा खरं तर दुसरा मजला आहे मित्रांनो. ह्याच्या खाली एक मजला आहे, त्याच्या खाली मित्रांनो या ठिकाणी जे सैनिक होते ते गडावर अतिशय अमूल्य गोष्टीचे रक्षण करत होते, ते म्हणजे पाणी. तर तळमजल्याला आहे पाणी. या अंधार बावडीमध्ये सैनिक चोवीस तास निगराणीसाठी असायचे, कारण पाणी अतिशय मूल्यवान होतं. आणि ही खिडकी होती हेरगिरी करण्यासाठी. त्या काळी मित्रांनो इथे प्रचंड प्रमाणात वृक्ष होते आणि इथे भरपूर अंधार पडायचा झाडांमुळे, म्हणून याला अंधार बावडी असं नाव पडले आहे. खाली विहीर आहे, ती अगदी पाच फुटाची आहे. पाच फुटावर पाणी लागते आणि हे पाणी वर्षभर जरी उपसलं तरी कधीही संपत नव्हतं. तर जेव्हा शत्रू आक्रमण करायचे गडावर तेव्हा ते सर्वात आधी पाण्यामध्ये दूषित करायचे, जेणेकरून ते पाणी पिल्यामुळे सैनिकांची तब्येत खराब व्हावी म्हणून हे पाणी कोणाला दिसू नये म्हणून लपवून ठेवलं जायचं. म्हणूनच इथे हे ठिकाण गुप्त आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ही आहे आपली अंधार बावडी. तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. तर मित्रांनो समोर आहे ते सगळ्यात मोठं धान्य कोठार गंगा, हे यमुना आणि हे सरस्वती, असे तीन धान्य कोठार आहेत. त्यापैकी शेवटचं धान्य कोठार आहे. इथे आत जायला एका बाजूने एंट्री आहे, आत पूर्ण अंधार आहे. तर हे बघा अशा प्रकारे इथे ह्या खिडक्या आहेत आणि इथे सुद्धा वरती होल आहे, त्यातून धान्य ओतलं जायचं. तर इथे कबुतरांचा आवाज कमी आहे. किल्ल्याची डागडुजी केलेली दिसत आहे मित्रांनो. मित्रांनो या वास्तूचे नाव पूर्वी अंबरखाना होते, पण नंतर धान्य कोठार असे केले गेलेले आहे. ही तिन्ही धान्य कोठारे अतिशय तुडुंब भरले असायचे, त्यामुळे वर्षानुवर्षे धान्य इथलं पुरायचं. मित्रांनो हे आहे संभाजी महाराजांचे मंदिर, म्हणजे दुसरे संभाजी, छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र राजाराम महाराज यांचे पुत्र संभाजी महाराज, म्हणजेच शिवाजी महाराजांचे नातू. जेव्हा पूर्वी राजे गडावर यायचे तेव्हा नगारा किंवा नौबत वाजवली जायची. तर मित्रांनो समोर जे भगवा कलरचा आहे तो आहे नगारा.
दुसरे संभाजी महाराज हे सुद्धा एक कर्तृत्ववान राजे होते. त्यामुळे त्यांच्या पश्चात अठराव्या शतकामध्ये त्यांच्या पत्नी जिजाबाई यांनी त्यांचे इथे मंदिर बांधलेले आहे. मित्रांनो, या मंदिराच्या आसपास वस्ती आहे, राहणारा भरपूर लोक आहेत आणि हे मंदिर वाड्यापासून थोडंसं लांब आहे. तर मित्रांनो, संभाजी महाराजांच्या मूर्तीची पूजा पाषाण रूपात केलेली आहे. समोर पितळेचे सुद्धा देव आहेत, डोक्यावरती नाग आहे आणि अगदी मंदिरासारखं मंदिर बांधलेलं आहे. तर इथे मंदिराच्या बाहेरच आहेत जुन्या तोफा. तर या तोफांना हात लावल्यानंतर एक वेगळ्याच प्रकारची अनुभूती येते. असं वाटतं जणू काय आपण गडावर पहिल्या काळात गेलेलो आहोत. तर खरंच मित्रांनो, हा इतिहास जपायचा आहे, हा इतिहास वाढवायचा आहे, हा इतिहास आपल्याला सांभाळायचा आहे आणि आपली जबाबदारी आहे मित्रांनो, आणि आपण ती पूर्ण करायची आहे. तर मित्रांनो, हे सुद्धा एक अननोन ठिकाण आहे आणि इथे बाहेर आहे दीपस्तंभ. तसेच तुम्ही नगारा पाहू शकता इकडनं आणि इथे आहे प्रवेशद्वार. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्लॉग मला नक्की कळवा. आणि आता निघालोय कोल्हापूरला. राहिलेल्या ऐतिहासिक ठिकाणांना आपण लवकरच भेट देणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले व्लॉग पाहत राहा.